महापालिकेच्या मित्रमंडळ चौकातील नऊ एकर जागेवर संबंधित विकासकाने केलेले अतिक्रमण येत्या पंधरा दिवसात काढावे असा आदेश अतिरिक्त सत्र न्यायाधीश जयराज वडगे यांनी दिला आहे, अशी माहिती नगरसेवक सुभाष जगताप यांनी दिली आहे. महापालिकेच्या कथित मालकीच्या या भूखंडावर मेडिकल आणि नर्सिंग कॉलेजचे आरक्षण आहे. या भूखंडाच्या मालकी हक्कावरून मूळ मालक आणि महापालिका यांच्यात कोर्टात दावे दाखल आहेत. या भूखंडाची मालकी महापालिकेची नसून त्यावरील आरक्षणही यापूर्वीच निकालात निघालेले आहे, असा दावा विकासकाने केला होता. त्या भूखंडावर मालकी हक्क प्रस्थापित केला होता. पालिकेने या कृतीविरोधात कोर्टात धाव घेतली होती. कोर्टाने अतिक्रमण काढून टाकण्याचे आदेश दिले असल्याची माहिती राष्ट्रवादीचे नगरसेवक सुभाष जगताप यांनी दिली आहे.
त्यांनी महापालिकेच्या मुख्य सभेमध्ये सांगितलं होतं की आम्ही याच्यावर कंटेम ऑफ कोर्ट करू, हे मागणी करू, परंतु त्यांनी त्या कोणत्याही मागण्या न करता फक्त ते फेन्स काढून घ्यावं त्यांनी अशी मागणी केली आणि ती न्यायालयाने परवा दिवशी दिनांक पंचवीस तारखेला न्यायालयाने मान्य केली आणि ते फेन्स बांधकाम व्यावसायिकाला पंधरा दिवसात काढून टाकावं, अन्यथा कायदेशीर योग्य ते कारवाई महापालिका करेल अशा प्रकारचा निकाल दिलेला आहे. न्यायालयाने हे पण म्हटलं आहे की फेन्स टाकणाऱ्या बांधकाम व्यव व्यावसायिकाला पूर्ण कल्पना आहे की हा न्यायालयामध्ये दावा प्रलंबित असताना अंतिम निकालासाठी हे त्या ठिकाणी घुसून फेन्स करतायत, यांचा उद्देश काहीतरी वेगळा आहे हे लक्षात येतं असं देखील न्यायालयाने म्हटलेलं आहे. आणि न्यायालयाने निकाल दिल्यामुळं आता पंधरा दिवसात बांधकाम व्यावसायिकांनी स्वतः ते फेन्स सगळं नऊ एकरचं काढून घ्यायचं अशा प्रकारचा निकाल दिलेला आहे.